आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या गर्दीत एवढं काय विशेष आहे? अहो, एवढे सुंदर कपडे आणि एवढी मोठी सूट दुसरीकडे कुठे मिळणार, म्हणूनच मी इथे आले.
खळबळ. या ना जाधव विद्यालय महात्मा फुले शिक्षण संस्था बोगस कर्मचारी प्रकरण, शिक्षण अधिकाऱ्यास अटक, आता कोणाचा नंबर? मालेगाव येथील मालेगाव स्कूल व या ना जाधव विद्यालय महात्मा फुले शिक्षण संस्था संगमेश्वरच्या कर्मचारी बोगस भरती घोटाळ्यात पवारवाडी पोलीस स्टेशन व छावणी पोलीस स्टेशन येथे दोन वेगवेगळे गुन्ह्यात शिक्षण विभागाचे शिक्षण अधिकारी, उपशिक्षण अधिकारी व कार्यालयीन अधीक्षकाला अटक करण्यात आली आहे. काल रात्री ग्रामीण पोलीस दलाच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली. या कारवाईमुळे शिक्षण क्षेत्रात प्रचंड खळबळ उडाली असून रात्री उशिरापर्यंत या कारवाईची चर्चा मालेगावात व नाशिकमध्ये सुरू होती. शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद नाशिक प्रवीण श्रीधर पाटील, कार्यालयीन अधीक्षक सुधीर भास्कर पगार व उदय देवरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज दुपारपर्यंत त्यांना मालेगाव कोर्टात हजर करण्याची शक्यता आहे. जवळपास 1000 कोटींचा हा घोटाळा असल्याचे बोलले जात असले तरी शिक्षण क्षेत्रातल्या अधिकाऱ्यांनंतर आता कोणाचा नंबर याची शहरात जोरदार चर्चा सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पवारवाडी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यात आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या तपासात मालेगाव हायस्कूलमधील बॅकडेटेड शिक्षक भरती प्रकरणात 13 शिक्षकांच्या प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने जिल्हा परिषदेचे संशयित माध्यमिक शिक्षण अधिकारी प्रवीण श्रीधर पाटील वय वर्ष 50 आणि कार्यालयीन अधीक्षक सुधीर भास्कर पवार यांना अटक केली. तर या ना जाधव विद्यालय महात्मा फुले शिक्षण संस्था संगमेश्वरच्या 11 शिक्षक कर्मचाऱ्यांच्या भरती घोटाळ्यात उपशिक्षण अधिकारी उदय विठ्ठलराव देवरे वय वर्ष 52 यांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे हे तपास करीत आहेत.